पहला शुरू करेंगे, शुरू कर. एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, हात बदल. दुसरा एक, डावा पाय, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, हात बदल. तिसरा एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, हात बदल. चौथा एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, हात बदल. पाचवा एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, हात थम. विश्राम. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.